का तुमचे सर्वांचे? तर कालच्या ज्या कमेंट होत्या कालच्या व्हिडिओवर खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहे आणि मला असं वाटलं की प्रत्येक कमेंटला उत्तर दिल्यापेक्षा प्रत्यक्ष तुमच्यासोबत बोललेलं कसं आणि त्याच्यावर कमेंट केलेल्या कशा, म्हणून चला म्हटलं दिवसभर आज एक तर सॅटरडे आहे आणि त्या मोबाईलमध्ये आभा ॲपची माहिती द्या आणि हे द्या आणि ते द्या आणि चालूच आहे सगळं. आता उद्या संडे आहे. आज आशांकडून घेतलं आम्ही माहिती सगळी आभाची, आभा कार्डची, आणि आता उद्या ते करायला लागेल. रविवार असून तरी काम करावंच लागते. तर ते पूर्ण माहिती भरू अपडेट आणि मग ते सोमवारी टाकू. म्हणजे रविवारी काम नाही करायचं तर आम्ही काम करू, पण ते सोमवारी टाकू, म्हणजे उद्या नाही टाकू, रविवार आहे तर. बिकट कंडिशन आहे. तर या पटापट. जेवण झाले का सर्वांचे? तुमच्या कमेंट वाचून मला खूप म्हणजे काही काही खूप असं खूप म्हणजे वाईट म्हणा की त्याला काय म्हणा, म्हणजे गिल्टी फील झाल्यासारखं, म्हणजे की आपण ज्या आशाताईंची जे काही परिस्थिती आहे सध्याची, तर त्या परिस्थितीवर आपण स्वतः असं म्हणजे काही करू शकून नाही राहिलो, याचं मला खूप असं वाईट वाटते. कारण आपण प्रयत्न करत आहे आणि पैशासाठी पैसे आले पाहिजे हे सगळं सगळं, पण कसं आहे, संपाची जे हे आहे पार्श्वभूमी, म्हणजे त्यांना परमनंट केलं पाहिजे कॉन्ट्रॅक्च्युअल जे कर्मचारी आहेत त्यांना, तर त्यासाठी त्यांचा संप आहे. आता त्यांना पत्र दिलं होतं 2 दिवसामध्ये जॉईन व्हायचं, पण जॉईनिंग त्यांचं झालेलं नाही बहुतेक. तर आणि त्याच्याच कारणानं जे आशांचे पेमेंट आहे, पेमेंट आलेले आहे आणि सगळेच पेमेंट आलेले आहे, राज्याचे केंद्राचे सगळेच. पण आता हे कर्मचारी नसल्यावर अकाउंटंट, मेन म्हणजे अकाउंटंट आणि आपले इथं BCM, म्हणजे जसं आपल्या इथं BCM आणि अकाउंटंट नसते, तसं जे राज्यावरसुद्धा जे अकाउंटंट असतात तर ते म्हणजे सरकारने पैसा पाठवलेल्यावर ते लोक आपल्याकडे पाठवतात, म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यावर ते ग्रँट वितरित करतात आणि जिल्ह्यावरचे लोक तालुक्याला वितरित करतात, असं त्याचं ते शेड्यूल असते. तर त्याच्यामुळं ते पैसा आपला रुकलेला आहे आणि मला त्याच्याचबद्दल वाईट वाटत आहे की एका आशाची कमेंट अशी होती आहे त्याच्यावरती की ताई म्हणजे खूपच बेकार वाईट परिस्थिती आहे आणि या वाईट परिस्थितीमध्ये आम्ही जगायचं कसं, कसं काय चालवायचं, कारण पैसा नाही आहे. आणि तसंही यावर्षी असा पाऊस येऊन राहिला की बाहेर कामालासुद्धा जाणं शक्य नाही आहे काही काही आशांचं. तर सर्व ही बिकट परिस्थिती आहे आणि त्याची जाण आहे आपल्याला पण आणि शासनासोबतही आपण भांडू शकतो, पण जे हे लोक गेले आहेत, जे कर्मचारी आहेत गेले, तर तेच नाही आले तर आपण काय करणार? इथं हतबल झाला आहे माणूस. आणि त्यांनी जर पैसा टाकला समजा, आता जे परमनंट कर्मचारी आहेत, पहिले जे आपलं पेमेंट पद्धती होती तर ते. ओके ओके, तमिलनाडु से बात कर रहे हो भैया? ओके, मेरी भाषा समझ में आ रही क्या? मैं हिंदी बोल रही हूँ. तर असं ते असते. त्याच्यामुळं मला मगाशी वाचल्या कमेंट काही काही आणि एका ताईची कमेंट होती, ताई आमची मुलं 11वी 12वीला आहे आणि पैशाची खूप गरज आहे, कारण कॉलेज म्हटलं की पैसा लागतो, शिक्षणालासुद्धा पैसा लागतो. आणि जे मेन व्यक्ती घरातली काम करणारी असली आणि इथं पैसा नसला, काम करून जर पैसा मिळत नसला तर खूप वाईट परिस्थिती आहे. असं आहे ते, बेकार आहे. तर आज मला नवीन नवीन कोण बघत आहे तर सांगा बरं. जय भीम रुपाताई, कुठून आहात आपण? पहिल्यांदा बघते मी तुमची कमेंट. तसे मला सर्व आपल्या ज्या ताई आहेत, आशाताई, तर सर्व मला कमेंट करतात, पण ज्या नवीन असल्या त्या ओळखू येतात. आज तुम्ही मला पहिल्यांदा कमेंट केली आहे. रुपा गेडामताई, कुठून आहात आपण आणि जिल्हा कुठला आहे तुमचा? जिल्हा, तालुका आणि आशाच आहे की मला बाकीचे पण लोक बघतात आणि माझे जे व्हिडिओ बघतात बाबासाहेबांचे, त्याच्यासाठी लोक लाईव्हला आले माझ्या. काय 68 लोक आले होते, चालले गेले. आणि आपल्या अशा असन तर त्या टिकून राहतात शेवटपर्यंत, मला माहिती आहे. कारण त्यांना जी माहिती मी सांगतो तर ते ऐकायची असते. तर असं आहे. आणखी एक म्हणजे आणखी कोणती कमेंट होती गड्या? भरपूर कमेंट आहे.
प्रॉब्लेम असा आहे की दोन मोबाईल नसल्यामुळं मी ते कमेंट वाचू वाचू तुम्हाला सांगू शकत नाही. आणि खरंच मला खूप त्याबद्दल म्हणजे जी तुमची परिस्थिती आहे, तुमची काय सर्वांची परिस्थिती तशीच आहे. ज्या एकल महिला आहे त्यांचीसुद्धा तशीच आहे. मी समजू शकतो सर्वांची जे कंडिशन आहे ती. तर थोडं तर आता कळ सुचावीच लागेल, कारण जोपर्यंत आता हे BCM DCM लोक येत नाही. आणि गव्हर्मेंट एवढं आहे की सहजासहजी तर मला वाटत नाही की परमनंट करते म्हणून. एवढे सारे लोक पडले आहे NRHMचे की त्यांना सर्वांना परमनंट करा. हे तर आता बघा ना, हेच उदाहरण जे मराठा आंदोलन चालू होतं, तर त्याच्यामध्ये तो GR दिला, काय हैदराबादचं गॅजेट म्हणते, काय म्हणते ते गॅजेट आहे. आणि ते जर कोर्टामध्ये जर त्याचं कोणा जर त्याची दखल घेतली आणि केस टाकली तर ते फेलसुद्धा होऊ शकते, असं ते गॅजेट आहे म्हणतात. आता आपल्याला काही हे म्हणजे त्याच्याशी संबंध आहे नाही, पण संबंध आहे आणि नाही पण आहे. आपला भाग वेगळा आहे, त्यांचा भाग वेगळा आहे, पण तरी पण सरकार कोण्या पद्धतीनं काय हे करते. आणि काही जेव्हा म्हणजे काही त्यांना वेगळं काही करायचं असते तेव्हा आपोआप बरोबर त्यांच्या घटना दुरुस्ती होतात. आणि त्यांच्या पेमेंटमध्ये जे काही MLA आहेत, मंत्री आहेत, जंत्री आहेत, तर त्यांच्या पेमेंटमध्ये जर भरभरून वाढ करायची असली तर बरोबर त्या संविधानामध्ये ते बदल करून बरोबर ते त्यांचे करून घेतात. त्यांचे भत्ते कितलेले आहे आणि भत्ते त्यांचं एका दिवसाचं जे रुटीन आहे, मोबाईलचा जो ॲलोन्स आहे, मोबाईल भत्ता, तर तो किती मोठा आहे. तर आणि एक वेळा निवडून आलं म्हणजे विशेष म्हणजे महत्त्वाचं ते आहे की जे एक वेळा निवडून येतात आमदार खासदार, तर त्यांना अविरत मरेपर्यंत पेमेंट असते. आणि आपण इथं मरमर काम करतो तर आपल्याला पेमेंट तर म्हणजे व्यवस्थित मिळतच नाही, पण त्याच्यासाठीसुद्धा आपल्याला म्हणजे एवढं तजूतजू राहावं लागते. काम करतो आपण, पण त्या कामाची जी आहे तर त्याची कुठेतरी गणना व्हायला पाहिजे, त्याची गणनासुद्धा होत नाही. असं हे सरकार आहे. आणि काय लाईव्ह आहे माझा.
लाईव्ह चालू आहे का? थोडीशी मेथी असून द्या ना, मेथीचे दाणे नाही का?
हां, एक मिनिट हं. लाईव्ह होती मी संध्याकाळचा.
अच्छा, शिकवता का तुम्ही?
मेथी कशाला?
अरे उद्या इडलीचं टाकतो मला.
अच्छा, इडली वगैरे आहे का?
नाही आहे, तुमच्याकडे आहे का?
नाही, माझ्याकडे नाही.
आईला मागून घेऊ मग मी. काय म्हणजे मिक्सर बी देऊन द्याल.
कुठं गेली होती? काय देऊ?
मिक्सर तुम्ही रात्रीचं देऊन द्याल मग.
देऊ का आता?
द्या थोडं.
Hi guys. शिकवत आहे का तुम्ही?
हो, मी शिकवते ना.
अभ्यास शिकवता?
अभ्यास शिकवते आणि लाईव्हमध्ये जे विषय असतात ना ते.
मग नवीन मिक्सर आणला का हा मार्केटमध्ये.
तू कुठे गेली होती? तू कुठे गेली होती? मार्केटमध्ये गेली होती का? भरवशील नको, पोट्ट्याने सगळं भरवलं हे.
नाही नाही, मी घासून आणून देतो.
नवीन नाही आणला, जुनाच आणला आहे. घासू बिसू नको त्याला, व्यवस्थित फक्त भरवायचंच नाही.
नाही भरवत नाही, पण अगर भरला तर घासून आणून देईन.
नाही, घासू नको, आतमध्ये पाणी जाईल त्याच्या, खराब होऊन जाईल.
ते तुमची स्वीटी बोंबलत आहे ना.
अगं तिला जेवण दे ना त्या स्वीटीला, किती वेळची जेवासाठी करून राहिली ती. दूध दूध नाही माझ्याकडे म्हणून मी टाकलं नाही तिच्यासाठी भात.
मगाशीच दिलं तिने. अरे मगाशी 4 वाजता दिलं तरी टाकून.
पोट खालीच आहे ना तिचं. कधी होणार आहे पेमेंट? पेमेंट कर्मचारी रुजू झाल्याशिवाय पेमेंट होणार नाही आहे ताई. सगळे पैसे मिळणार आहे, सगळे पैसे म्हणजे निधी आलेला आहे. पण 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 असं आहे की इकडचे कर्मचारी रुजू झाल्याशिवाय तुमचं पेमेंट होणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. आणि मी जे सांगते तुम्हाला माहिती आहे का, मी जे सांगते तर ते जे युनियनच्या याच्यातली माहिती असते ते सांगते. मी काल पोस्ट टाकली होती नाही का, तर ते सुद्धा तुम्हाला माहीत आहे. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये माझ्या. तर कसं आहे ना, आपण रोज लाईव्ह करतो. रोज म्हणजे जसं जर माझं व्यवस्थित मूड असलं किंवा मग मला माहिती सांगायची असली तुम्हाला किंवा तुमच्या कमेंट वाचून म्हणजे खूप साऱ्या कमेंट करता तुम्ही, तुम्हाला मला माहीत आहे की तुम्हाला जे पेमेंट नाही आहे त्याचा खूप त्रास होऊन राहिला. तर म्हणूनच मी तुमच्या समोर हे विषय नाही घेत, नाही तर माहीत आहे काय, पैसे नाही भेटत आणि नुसतं काम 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 काम. तर माझीही तशीच कंडिशन होते, पैसे नसल्यावर काम जर सांगितलं तर तुमची पण तशीच होणार आहे. म्हणून मी पुस्तक घेते विषय सांगायले. कालही कोणी विषय नाही सांगितला मला की विषय घ्यायचा की नाही घ्यायचा. आणि मी दर तुम्हाला माहीत आहे की एक विषय आपला हमखास राहतोच आणि एक विषय आपल्याला घ्यायचं असते. पण तुमची सध्या मला ऐकायची म्हणजे विषय ऐकायची तर काही मला हे दिसून नाही राहिली, त्याच्यामुळं मी विषय घेऊन नाही राहिली. बरोबर आहे. आज जरी म्हटलं तुम्ही का ताई आम्हाला हा हा विषय समजून सांगा किंवा घ्या, तर मी घ्यायला तयार आहे, नाही का. असं आहे ते.
ओके, आशाबद्दल म्हणजे केंद्रातच आणि राज्याचं पेमेंट कधी होणार? सर्व होणार आहे ताई, आलेलं आहे पेमेंट. कालची पोस्ट बघा माझी जाऊन, मी त्याच्यावर टाकलेलं आहे आणि त्याचं कॅप्शनसुद्धा ते वाचावं, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती त्याच्यामधून समजेल. कॅप्शनमध्ये सुद्धा मी लेखी स्वरूपात जो मेसेज होता युनियनचा तर तो टाकलेला आहे त्याच्यावरती आणि व्हिडिओसुद्धा मी त्याच्यावर बनवलेला आहे, कधी कधी पेमेंट होणार, काय होणार आहे. आजसुद्धा मी आता तुम्हाला तेच सांगितलं. तर आशाचा कोणता विषय घ्यायचा आहे ते सांगा मला आज. आशाबद्दल माहिती देणार म्हणजे कसली माहिती द्यायची ते सांगा, विषय कोणता? आशाबद्दल तर सर्वांनाच माहिती आहे की ASHA ही गावाची कार्यकर्ता आहे, आरोग्य कार्यकर्ती, समाजमान्य आरोग्य कार्यकर्ती आहे ती आणि केंद्रानं मान्यता दिली आहे त्याला आणि केंद्राचीच ही योजना आहे. ही म्हणजे जशी अंगणवाडीची योजना होती तशीच ही आशाची योजनाच आहे. आणि योजना होऊन हे 2005 साली चालू झाली होती आपली योजना आशांची. आणि आशाबद्दलच माहिती सांगत आहे मी, पण आशाबद्दल माहिती सांगून म्हणजे ASHA काय काम करते हे सर्वांनाच माहिती आहे. आणि आशाबद्दल नेमकी माहिती काय सांगायची तुम्हाला, विषय तर सांगा. तुम्हाला जॉईनिंग का? आशांची जॉईनिंग आता पहिले ग्रामपंचायत लेवलवर होती, पण आता त्यांची जॉईनिंग जी आहे तर ती PSC लेवलवर करण्यात आलेली आहे आणि त्याचा तो GR याच वर्षात आलेला आहे 2025मध्ये. आता 2 महिन्या अगोदर त्याचा नवीन सुधारित GR आलेला आहे. त्याच्यामुळं जॉईनिंग पूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्राचे जे मेडिकल ऑफिसर असतात तर ते करतात. ते म्हणजे चार लोकांची बॉडी असते तिथं, HA, LHV, ANM नसतात त्याच्यामध्ये, गटप्रवर्तक आणि मेडिकल ऑफिसर असे चार लोक असतात आणि चार लोक ते त्यांचा इंटरव्ह्यू वगैरे घेतात आणि ज्यांचं शिक्षण जास्त आहे किंवा मग ज्यांना त्यांचं बोलण्याचं जे कौशल्य आहे ते पण त्यांना बघावं लागतं. ते बघूनच मग नंतर ते त्याची नियुक्ती करतात शिक्षणावर.
किमान गावाची लोकसंख्या असं काही नाही आहे आता. 1000 लोकसंख्यामागे एक ASHA होती. पण आता काही काही गावं जे असे आहे, तर माझ्याच अंडरमध्ये जे गावं आहे, तर ते कुठे 120 लोकसंख्या, कुठे 125 लोकसंख्या असे आहे. आणि पूर्वी जे होतं समजा प्रत्येक गावाला एक ASHA पाहिजे, अशा अनुषंगाने ज्या ASHA निवडल्या होत्या ग्रामीण लेवलवर, तर त्या तशाच आहे. आणि आतासुद्धा ग्रामीण भागातून ज्या ASHA समजा रिक्त होत आहेत, म्हणजे ज्यांचं वय झालेलं आहे आणि ते रिक्त झालेले आहे, पण गावातले जे प्रेशर येतात की आमच्या गावातच आमची प्रॉपर ASHA पाहिजे, तर त्याच्यानुसार मग ते गावातून निवडलं जाते. ते लोकसंख्या किती असो, पण 1000 लोकसंख्यामागे एक ASHA असा त्या ASHA निवडीचा नियम आहे. अच्छा, मात्रा ॲप का? तर मात्रा ॲप अजून चालू व्हायचं आहे. मात्रा ॲप जोपर्यंत चालू होणार नाही आहे तोपर्यंत माहिती देऊन, आणि कारण ते कसं आहे, ॲप जर उघडलंच नाही त्याच्यात माहिती कशी भरावी लागते आणि ते समोर कसं जाते, काय जाते, ते मला माहीत नसलं तर मी तुम्हाला माहिती काय देणार आहे. कारण जोपर्यंत ते मात्रा ॲप लॉन्च होत नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये चालू होत नाही, तोपर्यंत मी त्याच्याबद्दल कोणताच विषय घेऊ शकत नाही. मात्रा ॲप चालू तर होणारच आहे, पण काही जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये व्हायचं आहे. तर तुमचा जिल्हा कोणता आहे? कारण आमचा अमरावती जिल्ह्यामध्ये व्हायचं आहे अजून. अच्छा, अंगणवाडीमध्ये त्यांचं महिला बालविकास प्रकल्पाचं जे ऑफिस असते तिथं जागा निघतात त्यांच्या, आणि त्यांचे निकष मलाही सुद्धा माहीत नाही आहे. पण त्यांना मला वाटते की ज्या अंगणवाडी मदतनीस असतात, तर त्या मदतनीस असल्या तर त्यांचं प्रमोशन होते अंगणवाडीमध्ये, अंगणवाडी सेविकेमध्ये. आणि जर अंगणवाडी मदतनीस खाली झाली तर मग मदतनीससाठी ते जागा काढतात आणि त्याच्यावरती होऊन जातात. आता काही काही ठिकाणी कसं झालं, आता आमच्या गावातली गोष्ट, आमच्या गावात जेव्हा जागा निघाल्या, मोठं गाव आहे आमचं प्रॉपर तिवसा, तर तिथे जागा निघाल्या, 6 जागा निघाल्या होत्या, पण कोणालाच काहीच माहीत नाही आहे. डायरेक्ट बाया लागून गेल्या, एकाच वार्डातल्या 5-6 बाया लागून गेल्या. तर त्याची प्रोसेस काय आहे तर मला काही त्याच्याबद्दल कल्पना आहे नाही. तर याची कल्पना घेऊन तुम्हाला नक्की सांगण्यात येईल. मी अमरावती. आपण कुठून आहात? चला मग, जेवण झाले का सर्वांचे? कुठून कुठून बघत आहे? आणि हर्षाताई नाही का लाईव्हला? आज कमेंट नाही दिसली ताईची. अच्छा, संभाजीनगर. म्हणजे संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद का? चुकलं माझं.
सोहम अजबले, भंडारा. दौड तालुका. अच्छा, हां, बरोबर आहे मग. कारण जे आता नावं बदल झाले ना जिल्ह्यांचे, तर मला काही काही गावांचे नावच, ते संभाजीनगर माहीत आहे मला, की औरंगाबाद आहे, थोडं थोडं आहे लक्षात. आणि जे दुसरे कोणते बदलले आहे तर ते मला काहीच माहीत नाही कोणता जिल्हा. उस्मानाबादचं तरी काहीतरी नाव झालं आहे म्हणते, तर ते पण मला माहीत नाही कोणतं काय आहे. तर फक्त संभाजीनगरचा कॉन्टॅक्ट असा आला होता की तिथे जेव्हा युनियनची बैठक होती तेव्हा मी गेली, त्याच्यामुळं मला ते तिथलं माहीत आहे थोडंसं, थोडंफार, जास्त नाही आहे. म्हणून विचारलं मी. आता नाव कशाला चेंज करायला लागते, जे आहे ते आहे. आता आपले नाव जर चेंज केले तर हे सरकार मान्य करेन काय? ठीक आहे, उदाहरणार्थ घ्या की तुमचं नाव तुम्हाला चेंज करायचं आहे, नाही आम्हाला हे आवडलंच नाही नाव, तर मी आता दुसरं चेंज करतो आणि नंतर 2-3 वर्षानं ते पण नाव आवडलं नाही, मग ते पण नाव चेंज करायचं, असं सरकार मान्य करेन का? नाही ना. मग कशाला नसले नाव चेंज करत बसायचं कारण कारण जाऊ द्या, आपला विषय काही आहे नाही तो. चला मग मी विषय घेऊ का? सांगा बरं पटापट सांगा, मी आज एक विषय घेणारच आहे. बरं, पेंटा लशीमध्ये किती किती लशी असतात सांगा बरं, एक जण कोण सांगते मला? हां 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 हा ताई, हा उस्मानाबाद, धाराशिव. Okay okay. पेंटालशीमध्ये किती लशी असतात म्हणून त्याला ते नाव पडलं आहे, सांगा बरं कोण सांगते? एक हुशार आशा ताईंनी कमेंट करा. तसे सगळेच करू शकतात ज्यांना माहीत असेल त्या, असं काही नाही आहे हुशार कोण आहे काय, पण जे लक्षपूर्वक मीटिंगमध्ये लक्ष राहते ते त्या सांगू शकतात. सांगा बरं, पेंटामध्ये कोणकोणत्या लशी आहेत? सांगा सांगा. अहमदनगर, अहिल्याबाई होळकर नगर. अहमदनगरचं नाव झालं का अहिल्याबाई होळकर नगर? चांगलं आहे बा, छान आहे. म्हणजे महापुरुषांचे नावं दिलेले आहेत, असं झालं आहे ते. जय भीम, जय भीम रुपाताई. बरं सांगा ना मला, पेंटामध्ये कोणकोणत्या लशी असतात? सांगा बरं, कमेंट करा बरं, सांगा फास्ट.
बरं, PCV म्हणजे काय? PCV Nagpur जिल्हा, तहसील उमरेड. ओके. कोणत्या युनियनमध्ये आहे ताई तुम्ही? गोपाल चव्हाण, हाय दादा, कुठून आहात? कुठून बघताय मला? ताई, मी न्यू जॉईन आहे आणि मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, म्हणून माहिती तुम्ही खूप सांगा. ओके. तेच म्हणत आहे मी. मला जर यांनी, मी जे विचारते ना यांना कसं आहे, त्यांनी पण मला सांगितलं पाहिजे आशांनी. कारण मी सर्व ASHA असल्या तेव्हाच मी लाईव्ह घेते आणि जे माझं बोलणं त्यांना समजते का हे मी बघत असते. प्री कन्स्ट्रक्शन केअर म्हणजे ते नाही माहीत दादा मला ताई. गोपाल चव्हाण, बुलढाणा. ओके. रुपा गडाम, आयटक. Okay okay okay. आयटकमध्ये आहात तुम्ही. चांगला आहे, चांगला आहे. कृती समिती आहे सर्वांची एकच. कुठे राहा पण युनियनमध्ये राहा. गेडाम आमची माझी जी मावशी कोणतरी लागते ना, त्यांची मुलगी आहे, गेडामला गेली. ओके. चला मग, सांगत नाही का तुम्ही? PCV म्हणजे काय, पेंटा म्हणजे काय आणि ते कुठे कुठे टोचले जाते? गर्भधारणा पूर्व तपासणी काय? चार तपासण्या असतात गर्भधारणापूर्वी. चार तपासण्या आहे, सॉरी. बरं, माझं जे डेटा पॅक आहे तर ते संपलं आहे आणि तुम्हाला कधी पण ते बंद होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण उद्या सर्वजणींना जे लसीकरण आहे ते ते पाठ करून या. उद्या आपण लसीकरण या विषयावर पूर्ण लाईव्ह घेणार आहे कम्प्लिटली, कारण मला कोणीच उत्तर देऊन राहिले नाही. तर उद्या नक्की द्या मला. ASHA बघत आहे आता, त्यांनी सर्वांनी लसीकरणाचा चार्ट जो आहे तो वाचून या, म्हणजे मला माहीत पडते की तुम्ही खरंच लसीकरण कसं करता आणि तुम्हीच लाभार्थी काढता का, कारण यादी तर तुम्हालाच काढावी लागणार आहे, नाही का? आहे ना? तर उद्या नक्की त्याचा अभ्यास करून या. आता माझं डेटा पॅक संपलेला आहे. ते बघा, वाजत आहे ते सगळं मॅसेज. चला मग, bye, good night, take care.